सादर करणार आहे. या कवितेचं सांगेल की गेल्या 2 वर्षापूर्वी आमच्या कॉलेजमध्ये गेट टुगेदर होतं. गेट टुगेदर म्हटलं की तुम्हाला माहिती आहे, एका माझ्या कॉलेज मित्रांनी मला सांगितलं की माझी मैत्रीण आज कवी संमेलन म्हणजे गेट टुगेदरला येणार आहे आणि मला तिच्यावर एक कविता सादर करायची आहे आणि ती कविता तू लिहून देशील का? मग माझ्या कॉलेज मित्राला त्याच्या मैत्रिणीसाठी मी एक कविता लिहिलेली आहे आणि कालच्या व्हॅलेंटाईन डेमुळं ती कविता आज मी माझ्या कवी मित्राची या ठिकाणी सादर करत आहे. सहज येऊन जाते ओठावर, सहज येऊन जाते ओठावर कविता तिला पाहिल्यावर, सहज येऊन जाते ओठावर कविता तिला पाहिल्यावर, भावप्रेमाचे दिसतात तिच्या निरागस चेहऱ्यावर, भावप्रेमाचे दिसतात तिच्या निरागस चेहऱ्यावर. सहज येऊन जाते ओठावर, सहज येऊन जाते ओठावर कविता तिला पाहिल्यावर, तिचे अस्मानी सौंदर्य खुलते गालावर खळी पडल्यावर, तिचे अस्मानी सौंदर्य खुलते गालावर खळी पडल्यावर. सहज येऊन जाते ओठावर, सहज येऊन जाते ओठावर कविता तिला पाहिल्यावर, भाळलो होऊन प्रेम वेडा मी तिच्या सोज्वळ शालीन रूपावर, तिच्या सोज्वळ शालीन रूपावर. सहज येऊन जाते ओठावर, सहज येऊन जाते ओठावर कविता तिला पाहिल्यावर, तिच्या सौभाग्य साज शृंगाराने, तिच्या सौभाग्य साज शृंगाराने माझा जीव तळमळल्यावर, माझा जीव तळमळल्यावर. सहज येऊन जाते ओठावर, सहज येऊन जाते ओठावर कविता तिला पाहिल्यावर, अंगणातील मोगऱ्याचा, अंगणातील मोगऱ्याचा केसात गजरा माळल्यावर, अंगणातील मोगऱ्याचा केसात गजरा माळल्यावर. सहज येऊन जाते ओठावर, सहज येऊन जाते ओठावर कविता तिला पाहिल्यावर, तिच्या गोड आठवणींना कवितेत शब्दबद्ध केल्यावर, तिच्या गोड आठवणींना कवितेत शब्दबद्ध केल्यावर. सहज येऊन जाते ओठावर, सहज येऊन जाते ओठावर कविता तिला पाहिल्यावर, तिच्या मृगनयनात स्वप्ने, तिच्या मृगनयनात स्वप्ने भावी आयुष्याची पाहिल्यावर, भावी आयुष्याची पाहिल्यावर. सहज येऊन जाते ओठावर, सहज येऊन जाते ओठावर कविता तिला पाहिल्यावर, नजरेने नजरेची भाषा, नजरेने नजरेची भाषा माझ्याशी काही बोलल्यावर, सहज येऊन जाते ओठावर कविता तिला पाहिल्यावर. माझ्या शब्दाने झाली दुःखी, माझ्या शब्दाने झाली दुःखी तरीही मला बिलगल्यावर, माझ्या शब्दाने झाली दुःखी तरीही मला बिलगल्यावर, सहज येऊन जाते ओठावर कविता तिला पाहिल्यावर, कविता तिला पाहिल्यावर. भेटीच्या आठवणी कोरलेत, भेटीच्या आठवणी कोरलेत माझ्या हृदय पटलावर, भेटीच्या आठवणी कोरलेत माझ्या हृदय पटलावर, सहज येऊन जाते कविता तिला पाहिल्यावर, कविता तिला पाहिल्यावर. आठवणीच्या डायरीतील पाने, आठवणीच्या डायरीतील पाने पुन्हा पुन्हा चाळल्यावर, सहज येऊन जाते कविता तिला पाहिल्यावर, सहज येऊन जाते कविता तिला पाहिल्यावर. धन्यवाद.